निष्ठा असणारे व्यक्तिमत्व, त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं बरंचसं आहे, असे सन्माननीय उल्लेख केला. त्यानंतर आता आमच्या प्रशासनाने आरोग्य विभागात काम केलेलं आहे, त्यांच्याही कामाची हातलेलं आहे. त्याचबरोबर मी ज्या सिडकोतून सिडकोतून महानगरपालिकेला अग्निशमन विभाग हस्तांतर असे सर्व सन्माननीय जे सारथी आहेत, राजेंद्र सुतार साहेब आहेत, त्यांनी चांगलं काम यशस्वी केलेलं आहे. विनोद पगारे साहेब यांचाही आमचा एकदम त्यांचाही कामाचा अनुभव चांगला आणि मला वाटतं त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणायला हरकत नाही, काम केलेलं आहे. म्हणजे या अकरा जे आज आपण जे पाहिले ना, त्या नऊ आपले.
राजेंद्र महादेव चौगुले त्यांचा आज रिटायरमेंट आहे. सो त्यांचे जमलेले मित्र, त्यांचे सहकारी व त्यांचे वरिष्ठ यांचे मी पहिले तर आभार मानू इच्छितो. एकूण तीस वर्ष सेवेत वडिलांनी प्रामाणिकपणा आणि नेतृत्वाने सर्वांना प्रेरित केले आहे. त्यांनी केवळ आपल्या करिअरमध्ये उत्कृष्ट एक्सलन्स साधला नाही, तर अनेकांसाठी एक उत्तम मार्गदर्शक आणि मित्रही ठरले आहेत. माझ्या वडिलांनी भरपूर लोकांना हेल्प केली आहे. अ, एकूण कोविडमध्ये तर एक फोन त्यांनी कट नाही केला असेल, सर्वांना हेल्प केली आहे वडिलांनी माझ्या. आणि तुम्हाला रिटायरमेंट पाऊल ठेवताना आम्ही तुम्हाला आनंद, आरोग्य आणि नवीन साहसाची शुभेच्छा देतो. लाईफची सेकंड इनिंग्स आनंदी आणि निरोगी जावी हीच इच्छा आहे. Thank you.
December एकोणीसशे चौऱ्याण्णवला जॉईन झालो. त्या पहिल्या दिवशी माझी चौगुले साहेबांबरोबर जी ओळख झाली ती आज पण आमचे कौटुंबिक कौटुंबिक संबंध आहेत त्याच्याबरोबर, म्हणजे आमच्या घरी येणं जाणं असतं. विनोद पगारे जे आमचे सारथी होते, पण त्यांना सारथीपेक्षा ते माझे मित्र जास्त होते. त्यांच्या त्यांच्यावर माझे कौटुंबिक संबंध आहेत. शशिकांत तांडेल महापालिकेचे हरहुन्नरी आणि कर्तव्यदक्ष अधिकारी होते. म्हणजे आपले हे जे आज अधिकारी जे निवृत्त होत आहेत याने महापालिकेचं बऱ्यापैकी नुकसान होणार आहे. कारण महापालिकेमध्ये जी पूर्वी जी पॉलिसी जी राबवली नाही प्रमोशनची, त्याच्यामुळे काय झालं की एक मोठी पोकळी निर्माण झाली प्रशासन प्रशासनामध्ये. नाहीतर आज आमचे हे जे जे अधिकारी जे रिटायर्ड होत आहेत ते उपायुक्त म्हणून रिटायर झाले असते. आज आमच्याकडे सहाय्यक आयुक्त नाही आहेत आणि त्याच्यामुळे उपायुक्त होऊ शकत नाही, आणि उपायुक्त होऊ शकत नसल्यामुळे आपलं जे ॲडिशनल कमिशनरचं आहे ते पद पुढचे दहा पंधरा वर्ष होऊ शकत नाही. म्हणजे हे पूर्ण नुकसान आहे महापालिकेचं. ते शिलाम शिलामबरोबर मी प्रॉपर्टी टॅक्सला एकत्र काम केलेलं आहे आणि इतर जे हेल्थचे कर्मचारी किंवा आमचे वाहन चालक आहेत सारथी भाऊ कदम, जे अमोल यादवांबरोबर होते आणि आम्ही एकत्र असायचो तेव्हा बऱ्याच वेळा एकत्र असायचो. तर मी या सर्व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
राजेंद्र चौगुले साहब, हमने पहले सेस में थे, सेस का हमने नंबर नहीं लिया था, हम बम्बई से है, यहाँ का सिस्टम हमको मालूम नहीं था। चौगुले साहब और उनकी टीम हमारे शोरूम पे आए और एक तरह का रेट था समझो सब अधिकारियों का। और हमने बाद में हमको साहब ने सेस नंबर के लिए।
निवृत्ती मला तर वाटतंय सेवापूर्ती सोहळा याला मग म्हटलं तर चांगलं बरोबर. मी आज जवळजवळ म्हणजे साडेपाच सहा वर्ष झाली मी रिटायर होऊन. मला नेहमीच थोडंसं हे वाटतं, त्या ठिकाणी जमा झालेले होते आणि या तांडेल आणि मी जीपमध्ये बसून रात्रभर आम्ही त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर उभे होतो गाडीमध्ये बसून. आणि तो एक एफ आर आयचा एक प्र, प्र, प्रकार होता, तो एफ आर आय आम्ही नोंदवला. आम्हाला जवळजवळ दोन वाजले होते त्यावेळेला. तांडेल म्हणजे ज्यांनी त्यांनी मला भरपूर सहकार्य केले होतं. दुसरी गोष्ट, इलेक्शनचा एक दोन हजारचा जो फॉर्म्युला होता, माननीय निवडणूक आयोगाने त्यावेळेला प्रगणक गट गटामध्ये आपले वार्ड फॉर्मेशनचा करायचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी, चौगुले पण त्या त्यावेळेला होते आणि मला वाटते पत्नीगिरी साहेब निवडणूक अधिकारी होते. आणि निवडणूक प्रभाग जनगणना.
पद्धतीने केलं ग्रामपंचायतीतून महापालिकेत आल्यानंतर की आपण कधीतरी मोठ्या पदावरून रिटायर होणार आहोत, त्यामुळे त्यांनी त्यांची शैक्षणिक पात्रता वाढवलेली आहे आणि ते एल एल बी झाले आणि लवकरच आपल्याला ते वकिली करताना देखील दिसते. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर चौगुले साहेब तर नेहमी प्रशासनासाठी फेवरेट ऑफिसर राहिलेले आहेत की काही कितीतरी कामं असतात जी त्या चाकोरीबद्ध पद्धतीने करता येत नाही, त्यासाठी काही स्पेशल ऑफिसरांची गरज पडते, तर त्यासाठी चौगुले साहेब आपण प्रशासनाला नेहमी मदत केलेली आहे. तर तुमचे देखील या निमित्ताने प्रशासनाच्या वतीने कौतुक. त्याच्यानंतर शिलाम साहेब, संतोष शिलाम, एक माझा सगळ्यांशी संबंध कोर्टाच्या कामानिमित्त येतो, त्यामुळे ते कोर्टाप्रती किती संवेदनशील आहे ते कळतं. एक ई कोर्ट नावाचं ॲप असतं ज्याच्यावरती कोर्ट मॅटरची तारीख, नेक्स्ट डेट सगळं कळतं. तर शिलाम साहेब अगदी निवृत्तीला आले तरी देखील ते आमच्याकडून बघून घेतलं की नवीन ॲप कसं आलेलं आहे आणि ती कोर्ट मॅटरचं स्टेटस वगैरे कसं आहे, तर ते फार अभ्यासू आहेत, त्यांच्यासाठी पण एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमचे मित्र संतोष शिलाम साहेब. आणि आरोग्य विभागातून आपल्या दोन सहकारी निवृत्त होत आहेत, दीप्ती दिवाकर कवठेकर मॅडम आणि रक्तपेढी तंत्रज्ञ राजश्री रोकडे मॅडम. तर आरोग्य विभागाच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी चव्हाण मॅडम आलेले आहेत. आणि
सहाय्यक आरोग्य अधिकारी सन्माननीय रत्नप्रभा चव्हाण मॅडम.
मी पहिलं आरोग्य विभागाबद्दल बोलेल. आरोग्य विभागातून दोघं जण रिटायर्ड होत आहेत, दोघी जणी. एक तर दीप्ती कवठेकर मॅडम, आरोग्य सहाय्यक महिला, या तिघा यू एच पीतून रिटायर्ड होत आहेत. आता आरोग्य सहाय्यकाचं जेव्हा आपण काम करतो ते म्हणजे सगळं सुपरविजनचं काम असतं. सुपरविजनचं काम करताना आपल्या हाताखालील सर्व कर्मचाऱ्यांना एकत्र घेऊन योग्य पद्धतीने योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या कलेने घेऊन काम करणं हे सुपरवायझरचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. आणि ती भूमिका दीप्ती कवठेकर मॅडमनी खूप उत्तम प्रकारे राबवलेली आहे, त्यामुळे त्यांचं अत्यंत कौतुक. आणि दुसऱ्या म्हणजे रक्तपेढी तंत्रज्ञ श्रीमती राजश्री रोकडे, ब्लड बँक मधून त्या रिटायर्ड होतात, ब्लड बँक टेक्निशियन म्हणून. आणि ब्लड बँकेमध्ये लॅब टेक्निशियनचं काम करणं हे म्हणजे काय म्हणतात ना, खूप कठीण काम आहे. कारण ब्लड बँक म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प आपण जिकडे लावतो तिकडे त्यांची ते एक एक बाटली रक्त घेणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना काउन्सिलिंग करणं हे देखील त्यांनी उत्तम प्रकारे निभावलेलं आहे. दोघींनी आरोग्य विभागाच्या दोन्ही महिला कर्मचाऱ्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे भूमिका निभावलेली आहे, त्यामुळे त्यांचं खूप खूप कौतुक आणि खूप खूप अभिनंदन.
शिलाम, अधीक्षक वसुली अधिकारी, राजश्री मानसिंग रोप रोकडे रक्तपेढी तंत्रज्ञ, अरुण रामकृष्ण भोईर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अरुण बाळकृष्ण विचारे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, तृप्ती दीप्ती दिवाकर कवठेकर आरोग्य सहाय्यक, धनाजी बबनराव कदम वाहनचालक, राजेंद्र शंकर सुतार विनोद वाहनचालक, विनोद विठ्ठल पगारे वाहनचालक, तुळशीदास राजाराम परमार. जडणघडणीत मोलाचा असा वाटा आहे. प्रत्येकाबद्दल बोलावंसं वाटतं, परंतु यास अनुसरून मी बोलेल श्रीमान शशिकांतजी तांडेल यांचं एक हरवणारी व्यक्ती, ते अगदी कंबर कसून तयार असायचे की अतिक्रमण या विषयावर आपल्याला बोलायचंय. एक ठिकठिकाणी टपऱ्या, कदम, राजेंद्र सुतार आणि विनोद विठ्ठल पगारे. आमचा महापालिका सचिव विभागाच्या त्यांना सेवानिवृत्तीनंतरचा त्यांचा प्रवास हो आणि एक सकारात्मक ऊर्जा ते घेऊन या सभागृहातून या ऑडियन्समधून ते घेऊन जातील अशी मी आशा आशा बाळगते. आणि ते भरून घ्या लवलाही फुले वेचुनी परडीमध्ये भरून घ्या लवलाही, गोड त्यांचे हसणे खिदळणे मोहिनी घालत जाई. टवटवी त्यांची मनात साठवत, टवटवी त्यांची मनात साठवत नेत्र सुख घ्या बाई, फुले वेचुनी परडीमध्ये भरून घ्या लवलाही.
सळसळत्या पानांची कुजबुज, सळसळत्या पानांची कुजबुज, फुलांचे लाजणे गुलाबीसे काही. सळसळत्या पानांची कुजबुज, फुलांचे लाजणे गुलाबीसे काही. सानुल्या कळ्यांच्या होतसे, सानुल्या कळांचा होतसे संवाद अलवार बाई. फुले वेचुनी परडीमध्ये भरून घ्या लवलाई. मुसमुसलेल्या कळ्यांचा, मुसमुसलेल्या कळ्यांचा गुलजार खेळ अशी नवलाई. मुसमुसलेल्या कळ्यांचा गुलजार खेळ अशी नवलाई. सावलीत वल्लरींच्या मधुमास धुंदतो बाई. फुले वेचुनी परडीमध्ये भरून घ्या लवलाई. फुले सभागृहातून आपण घेऊन जा. आपल्या सर्वांचा सेवानिवृत्ती भरभराटीचा आणि ऐश्वर संपन्न जावो अशी मी कुलस्वामिनी चरणी प्रार्थना करते. आणि मी.
सुखी जगावं अशा प्रकारचा संदेश सन्माननीय कवयित्री आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापालिका सचिव सन्माननीय चित्रा बाविस्कर मॅडम यांनी दिलेला आहे.
सेवानिवृत्तीच्या समारंभास येथे उपस्थित असलेल्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचे स्वागत करतो, आभार मानतो. माझ्या डोळ्यासमोर सदतीस वर्षाचा मालिका जात आहे, त्यामध्ये अवघडलेल्या वेळी मी काय बोलू असा माझा प्रश्न माझ्यासमोर आलेला उपस्थित झालेला आहे. मी तुमच्यासमोर नवी मुंबई महापालिकेच्या सेवेतील सदतीस वर्षाच्या वाटचालीमधील थोडक्यात आढावा देतो. मी नऊ दहा दोन हजार एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ग्रामपंचायत सासवडे नेरूळ येथे मी लिपिक म्हणून काम कामाला सुरुवात केली. नंतर एक एक ब्याण्णव रोजी मी ग्रामपंचायतीची सेवा महापालिकेत वर्ग झाली. त्यानंतर मी नेरूळ विभागात दहा महिने काम केलं. नंतर मावशी, माझी पत्नी, माझे भाऊ, माझी मुलं यांना सुद्धा मी धन्यवाद देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद सर.
त्यावेळी आम्हाला बीएमसीचे काही अधिकारी आपल्याकडे डेप्युटेशनवर आले होते, जसे बापट आणि मुंडले होते, अनेक अधिकारी होते. बाईक होती पण त्याला चौदा गावं दिली. अशा पद्धतीने आम्ही महापालिकेमध्ये काम केलं. एवन आम्हाला आम्ही त्यावेळी बिलं स्वतः फाडायचो माहिती का प्रॉपर्टी टॅक्सची, आणि एका जी एकाच जीप होती प्रॉपर्टी टॅक्समध्ये त्यावेळेला. महापालिकेकडे गाड्या पण नव्हत्या आणि त्या त्या जीपमध्ये आम्ही तेरा जण बसायचो. कसे बसायचो आमचा मला माहिती आहे. आणि पाच पाच माळे आम्ही चढून ती बिलं वाढायचो माहिती. माझं काय घरी जायचंच नाही बोरिवलीला, इथे भाचीकडे राहायचे नेरूळला. आणि आम्ही रात्री बांगर साहेबांपासून, बांगर साहेबांनंतर नार्वेकर साहेबांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. आताचे डॉक्टर कैलास शिंदे साहेब आज ते खूप बिझी आहेत, मला वाटतं त्यांच्याकडे बिझी चालू आहे, उपस्थित राहू शकले नाहीत ते. कसे होईल ते त्यांनी पाहिलं. आमच्या प्रशासन विभागामध्ये अहोरात्र म्हणजे रात्री शनिवार रविवार पण काम करणारे आमचे उत्तम खरात आणि त्यांची प्रशासनामधली सगळी टीम खरोखर इच्छित नाही. त्यांच्या काही चुकांमुळे आमच्या लोकांचं नुकसान खूप झालं, पालिकेतल्या सगळ्याच माणसाचं नुकसान झालं. त्या माणसाने म्हणजे त्या व्यक्तीने म्हणजे चुकाची प्रमोशन करून घेतली.
चुकीचे ठराव झाले त्यावेळेला आणि चुकीचे प्रमोशन घेऊन चुकीच्या पद्धतीने त्याला इकडनं तुकाराम मुंढे साहेबांना काढावं लागलं, माहिती आहे का. पण त्या एका माणसाच्या चुकीमुळे आज नंतर आमची सगळी बॅचमध्ये आमच्यातला एकतरी कोण ॲडिशनल कमिशनर असता, डेप्युटी कमिशनर असता. पण त्यामध्ये पण काही म्हणजे डगावर साहेब होते म्हणा, पटणेकरी साहेब होते म्हणा, किंवा डॉक्टर पतिवर साहेब होते, अग्रगर साहेब होते, ह्या लोकांनी खूप चांगलं महापालिकेचं काम केलं. पण ह्या एका माणसाच्या चुकामुळे आमच्या सगळ्या आमच्या कॅडरचं नुकसान झालं, माहिती आहे का. खूप नुकसान झालं आमच्या कॅडरचं. तर आज आमच्यातलं सगळं एकूण आज मलुष्टे बघा किंवा गावडे बघा, हे येऊ रिटायर्ड होतात आहेत, माहिती आहे का. आज ते केवळ डी एम सी तरी किमान झाले असते, माहिती आहे का. पण ह्या सगळ्यांची उणीव ह्या लोकांनी भरून काढली. मी या सगळ्यांचं म्हणजे डोले मॅडमचं विशेष मी आभार मानतो, नितीन नार्वेकर मॅडम सरांचं मी आभार मानतो, मी शरद पवार साहेबांचा विशेष आभार मानतो की त्या माणसाने जास्तीत जास्त आश्वासित योजना पूर्ण केल्या आणि प्रमोशन. मी त्या दिवशी एका माझ्या पांढऱ्याच्या सही.
जवळपास एक सव्वा वर्ष झाले या पालिकेत आलोय. दोन तीन लोकांशीच माझा डायरेक्ट कॉन्टॅक्ट. त्यांना डेट फर्स्ट पासून सगळ्यांना फर्स्ट मंथ पासूनच पेन्शन मिळेल. आणि गेल्या I think हा पाचवा महिना आहे, जून पासून आपण जवळपास शंभर टक्के रिटायर होणाऱ्या लोकांना त्याच दिवशी आपण पेन्शन आणि त्याचे इतर काय भत्ते असतील ते मंजूर करतो आणि तो आपला स्ट्राईक रेट शंभर टक्के आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी पालिकेच्या संपर्कात राहावे. चौगले साहेबांनी मगाशी सांगितलं की त्यांना आता ते मिस करतील की आता दुपारी जेव जेवताना खरात, मलुष्टे यांच्याशी आता गप्पा होणार नाहीत. मी त्यांना रिक्वेस्ट करतो की रिटायर जरी झाले तरी डबा घेऊन तुम्ही दुपारी या.
नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक आभार या निमित्तानं व्यक्त करतो. उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि एका समूह छायाचित्रासाठी.